सेंद्रिय डाळ, सेंद्रिय पद्धतीनं, केम कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही. आपल्याला याच्यापासून ॲसिडिटी होणार नाही केमिकल नसल्यामुळे. केमिकलची डाळीमुळे ॲसिडिटी होते आणि या डाळीमुळे ॲसिडिटी होणार नाही. चवीस रुचकर, पचायला चांगली आणि नो केमिकल. सेंद्रिय खा, निरोगी राहा, हाच नारा आहे. थोडी पॉलिश म्हणजे तितकी तशी एकदम चिकनी येणार नाही, पण र पचायला रुच पचायला चांगली आहे आणि याची ॲसिडिटी होत नाही. आम्ही पाच वर्षापासून अनुभव घेतो आणि गिऱ्हाईकं पण आम्हाला सांगतात की आम्हाला याच्यापासून ॲसिडिटी होत नाही. बऊर ॲग्रो महिला उद्योग डाळ मिल येथील डाळ मिल आहे. हे डाळ मिल, हे बफ पॉलिसर आणि हे क्रू पॉलिसरमध्ये पॉलिश होत आहे. क्रू पॉलिसर चालू आहे.